नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपल्या तृप्ती सूपशास्त्रामध्ये, म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकघरामध्ये. यूट्यूब फॅमिली, रव्याचे लाडू बनवताना काही चुका टाळून काही रेसिपी टिप्स फॉलो करून आपण आज विदाऊट पाकातील रव्याचे लाडू कशा पद्धतीने बनवायचे आहेत ते पण योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत हे आज आपण आजच्या या कुकिंग व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण परफेक्ट मेजरमेंटनुसार सर्व चुका टाळून सर्व रेसिपी टिप्स फॉलो फॉलो करून जर तुम्हाला विदाऊट पाकातील हे रव्याचे लाडू शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आणि आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीमधील एक असा पारंपरिक पदार्थ विदाऊट पाकातील रव्याचे लाडू. आणि हो यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे काय होईल माहिती का, पहिल्याच प्रयत्नामध्ये व्यवस्थितशीर असे हे विदाऊट पाकातील तुम्हाला रव्याचे लाडू व्यवस्थित असे जमतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. पावशेर रवा घ्यायचा आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम रवा घ्यायचा आहे. रवा घेताना एकदम बारीक असा झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे. पहा आता इथे जे कप आहे हे मी कपानी मेजरमेंट करते, म्हणजे ज्या मेजरमेंट्स कप असतात ना त्या कपानी मी इथे रवा मोजत आहे. जर तुमच्याकडे पावशेरची अशी वाटी असेल तर पावशेरच्या वाटीनी एक वाटी रवा घ्यायचा आहे. ओके, तर आता पहा इथे आपण गॅस सुरू करत आहोत. गॅस सुरू केला की गॅसची फ्लेम एकदम मंद करायची, कढई तापत ठेवायची आणि त्यामध्ये हा जो रवा आहे तो घालायचा आहे. आता ह्या कपामध्ये संपूर्ण असा पावशेर रवा बसत नाहीये म्हणून मी थोडा रवा अजून वरतून घालत आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये एकशे ऐंशी ग्रॅम असा रवा बसतो पहा या मेजरमेंट कपामध्ये. त्यामुळे मी प्रथम एकशे ऐंशी ग्रॅम क या कपामध्ये रवा घेतला आणि त्यानंतर सत्तर ग्रॅम रवा ह्या कपामध्ये घेतला, म्हणजे टोटल वन फोर्थ कप असा हा रवा घेतलेला आहे. पहा एक कप एकशे ऐंशी ग्रॅम आणि दुसरा जो कप घेतला तो वन फोर्थ कप असा आपण रव्याचं मेजरमेंट घेतलेलं आहे. म्हणजे टोटल हा रवा जो आहे तो अडीचशे ग्रॅम रवा भरलेला आहे. तर पहा आपण हा अडीचशे ग्रॅम रवा म्हणजे पावशेर रवा छान असा मंद आचेवरती तूप न घालता, नीट ऐका, तूप न घालता प्रथमतः दहा ते पंधरा मिनिटं एकदम मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनिटं हा बारीक रवा भाजून घ्यायचा आहे. आता ह्याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला सांगते, पण तत्पूर्वी पहा इथे आपण हा रवा भाजताना इथे तीनशे ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि ही तीनशे ग्रॅम साखर मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला चांगली अशी बारीक पिठी साखर याची करून घ्यायची आहे पहा. आणि हे सर्व तर पहा एकीकडे आपण रवा पण छान असा भाजत आहोत. हा रवा भाजताना प्रथम तूप का घालायचं नाही ते सांगते. काय होतं, आपण लगेचच कढई तापली ना की काय करतो, त्यामध्ये तूप घालतो आणि मग रवा घालतो. तर तूप न घालता जर तुम्ही हा रवा एक पंधरा मिनिटं मंद आचेवरती भाजला ना तर हा रवा अगदी व्यवस्थितशीर भाजला जातो, ह्याचा कलर चेंज होत नाही आणि मुख्यतः रवा आहे ना अजिबात करपत नाही. पहा काय होतं, काही वेळेस आपण जेव्हा प्रथम तूप घालतो आणि नंतर रवा त्याच्यामध्ये घालून हा रवा भाजतो तुपामध्ये, तर तसं कधीच करायचं नाही. तर कधी पण जेव्हा रव्याचे लाडू बनवताना प्रथमतः रवा पंधरा मिनिटं मंद आचेवरती कढईत तूप न घालता प्रथम भाजून घ्यायचा आहे. पहा तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ व्यवस्थितशीर बघा, कुठेही स्किप करू नका, तरच हे रव्याचे लाडू तुम्हाला व्यवस्थितशीर असे समजतील. तर पहा इथे तर पहा इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्यामध्ये तूप घालूयात. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या पोहे खाण्याच्या चमच्याने यामध्ये दोन टेबलस्पून यामध्ये तूप घालायचं आहे आणि तूप घातल्याच्या नंतर मंद आचेवरतीच पाच मिनिटं पुन्हा हा रवा भाजून घ्यायचा आहे. पाच मिनिटं मंद आचेवरती हा रवा कढईत भाजल्याच्या नंतर पुन्हा एक टेबलस्पून असे यामध्ये तूप घालून हा रवा चांगला असा पुन्हा पाच मिनिटं भाजून घ्यायचा आहे. टोटल पंचवीस मिनिटं हा रवा मंद आचेवरती कढईमध्ये छान असा भाजून घ्यायचा. पंचवीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि या गरम झालेल्या कढईतच बंद गॅसवरती सात ते आठ मिनिटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टोटल हा रवा अर्धा तास असा भाजायचा आहे. पहा गॅस सुरू असताना मंद गॅसवरती पंचवीस मिनिटं आणि नंतर सात ते आठ मिनिटं, पस्तीस मिनिटं तुम्ही धरून चाला, पस्तीस मिनिटं हा रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. पहा तर अशा पद्धतीने हा जर रवा तुम्ही भाजला तर ह्याचा कलरसुद्धा चेंज होत नाही आणि ह्या रव्याची टेस्ट पण खूप सुंदर लागते. आता इथे ना आपला हा रवा छान असा भाजून झालेला आहे, म्हणजे टोटल आता पंचवीस मिनिटं इथे झालेली आहेत. आता इथे ना मी गॅस बंद करते आणि अजून एक पाच ते सात ते आठ मिनटं चांगला असा हा रवा भाजून घेते. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील योग्य प्रमाणबद्ध पारंपरिक पदार्थ शिकायचे असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा इथे आपण सात ते आठ मिनटं गॅस बंद करून छान असा हा रवा भाजलेला आहे. आता या रव्यामध्ये आपल्याला ही तीनशे ग्रॅम जी साखर बारीक केलेली आहे मिक्सरला ती आपण पिठी साखर याच्यामध्ये घालत आहोत रव्यामध्ये आणि चांगली एकजीव करून घेत आहोत. पहा रवा एकदम थंड होऊन द्यायचा नाही आणि रवा एकदम जास्त गरम पण ठेवायचा नाही. केव्हा ही पिठी साखर घालायची, जेव्हा आपण सात ते आठ मिनिटं क-, बंद गॅसवरती हा रवा परतत असतो ना, त्या सात ते आठ मिनिटानंतर ह्या रव्यामध्ये ही तीनशे ग्रॅम पिठी साखर घालायची आहे आणि चांगली अशी एकजीव करून घ्यायची आहे. ही पिठी साखर ह्या रव्यामध्ये चांगले अशा पद्धतीने एकजीव करून घेतली की यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक ते दीड काय दोन तास सुद्धा तुम्ही ह्याला मुरत ठेवू शकता. मी दीड तासच ह्याला मुरत ठेवणार आहे, तुम्ही दोन तास सुद्धा ट-, मुरत ठेवू शकता किंवा, अ, रात्री जर तुम्ही करणार असाल तर रात्री अशा पद्धतीने साखर ॲड करून रात्रभर सुद्धा तुम्ही, अ, ही साखर ह्या रव्यामध्ये मुरत ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही, उलट अजून जास्त छान होतील. तर पहा अशा पद्धतीने आपण, अ, चांगली अशी पिठी साखर ह्या रव्यामध्ये मिक्सअप करून घेतलेली आहे. आता यामध्ये, अ, आता वरतून आपण झाकण ठेवून दीड तास छान अशी मुरून देऊया यामध्ये. तर पहा झाकण ठेवून दीड तास आपण अशा पद्धतीने रवा साखर आपण एकत्र असं, अ, मुरून दिलेलं आहे. दीड तास झालेला आहे. दीड तासानंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि पुन्हा हे जे लाडवाचं मिश्रण आहे ना हे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या एकजीव केल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड अर्धा टेबलस्पून वेलची पूड घालायची आहे. इथे आपण अर्धा टेबलस्पून ही वेलची पूड घातलेली आहे. आता ही संपूर्ण काय करायचं, ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची. अ, खरं एक सांगू का, मिक्सरच्या भांड्यात ग-, घालायची तसं म्हणायला गेलं तर काही गरज नाहीये, पण हे जे लाडवाचं मिश्रण आहे ना हे एकजीव होण्यासाठी आपण हे मिक्सरला फक्त फिरवून घेणार आहोत, जास्त फिरवायचं नाहीये. थोडंसंच असं एक दोन सेकंद हे लाडवाचं मिश्रण या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व आपण लाडवाचं मिश्रण पहा सर्व मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता एकजीव करून घेतलेलं आहे. आता सर्व हे मिश्रण लाडवाचं, ह्यामध्ये ना ड्रायफ्रूट आहेत ते ड्रायफ्रूट्स आपण घालत आहोत. अ, ड्रायफ्रूट क्रश असतो ना, ते ड्रायफ्रूट क्रश याच्यामध्ये घालायचे आहेत.
ड्रायफ्रूट क्रश घालून संपूर्णपणे हे ड्रायफ्रूट क्रश हे रवा लाडू मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं, मिक्सअप करून घ्यायचं.
आता आहे ना आपल्याला रवा लाडू मिश्रणामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तर हे साजूक तूप टोटल आपल्याला पाच टेबलस्पून असं हे साजूक तूप ह्या रवा लाडू मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आणि संपूर्णपणे हे रवा लाडू मिश्रणाला चोळून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने रवा आहे ना तूप शोषून घेतं. पहा जसं जसं हे रवा तूप शोषून घेतं ना तसं तसं हे छान असं बाइंडिंग होत जातं. पहा तर अजून आपण हे पाच टेबलस्पून साजूक तूप घातल्याच्या नंतर पुन्हा यामध्ये आपण अडीच टेबलस्पून असं हे यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. आणि जसं पहिल्या पहिलं आपण चोळून घेतलं साजूक तूप ह्या रवा लाडू मिश्रणाला, अगदी त्याच पद्धतीने हे अडीच टेबलस्पून साजूक तूपसुद्धा ह्या रवा लाडू मिश्रणाला चोळून घेतलेलं आहे. म्हणजे टोटल साडेसात टेबलस्पून आपण हे रवा लाडू मिश्रणाला साजूक तूप चांगलं असं चोळून घेतलेलं आहे. वरतून बेदाणे घातले आणि छान असे आपण आता इथे लाडू बांधून घेत आहोत. आता हे रवा लाडू कसे बांधायचे ते सांगते. तर पहा डाव्या हाताची अंगठ्या शेजारची दोन बोटं आणि उजव्या हाताची अंगठ्या शेजारची दोन बोटं आणि अंगठा ह्याच्या साहाय्याने हे लाडू छान असे बांधून घ्यायचे आहेत. पहा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहेत अशा पद्धतीने हे लाडू छान असे दोन्ही हातांनी बांधून घ्यायचे आहेत. पहा किती मस्त असा हा लाडू बांधला गेलेला आहे. लाईव्ह कुकिंग क्लासमध्ये सुद्धा मी अशाच पद्धतीने हे रवा लाडू करायला शिकवलेले आहे. काय होतं की काहींना आहे ना लाईव्ह कुकिंग क्लास जॉईन करायला जमत नाही, म्हणून त्यांच्यासाठी खास आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने आपले हे विदाऊट पाकातील मस्त असे सर्व रेसिपी टिप फॉलो करून आपण हे रवा लाडू बनवलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये कोणकोणत्या चुका टाळायच्या ते मी तुम्हाला सांगते. पहा
रवा लाडू बनवताना कोणती चूक टाळायची आहे. तर पहा रवा लाडू बनवताना जेव्हा आपण रवा भाजण्यासाठी कढईमध्ये घालतो तेव्हा एक नेहमी लक्षात ठेवायचं, गॅस सुरू केला की गॅस फ्लेम एकदम मंद करायची आणि त्या मंद गॅस फ्लेमवरती मंद एकदम ती कढई तापून द्यायची आहे. मंद थोडीशी अशी ती कढई तापली की मग त्यामध्ये हा रवा घालायचा आणि मग हा रवा मंद गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. पहा तर हा रवा व्यवस्थितशीर असा भाजला जातो. कधी पण एक लक्षात ठेवा, मोठा गॅस करून एकदम कडकडीत कढई तापून त्यामध्ये रवा अजिबात घालायचा नाही. तसेच दुसरी चूक कोणती टाळायची आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की मी प्रथम रवा भाजून घेतला, त्यामध्ये तूप न घालता म्हणजे तूप न घालता पंधरा मिनिटं हा रवा छान असा भाजून घेतला आहे पहा, आणि मग त्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. तर त्याच पद्धतीने हा रवा भाजून घेऊन मग त्यामध्ये तूप ॲड करायचं आहे.
काय होतं, तूप आहे ना हे रव्याला शोषून घेतं, म्हणजे रवा तूप असं शोषून घेतं पहा. त्यामुळं काय होतं माहिती का, नंतर जेव्हा आपण रव्याचे लाडू बांधतो ना त्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो पहा. तेव्हा किती जरी तीन चमचेच्या ऐवजी दोन चमचे जरी तुम्ही त्या रव्यामध्ये घालून जरी तुम्ही हा रवा भाजला ना तरी चालण्यासारखा आहे, नो प्रॉब्लेम. मग नंतर जेव्हा रव्याचे लाडू बांधताना जर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे त्यामध्ये तूप घातलं तरी चालेल, काही हरकत नाहीये. आता यामध्ये मी कसं थोडं थोडं तूप घातलेलं आहे, म्हणजे टोटल साडेसात चमचे आपण यामध्ये तूप घातलेलं आहे. तेवढं तूप या रव्यासाठी इनफ होतं, म्हणजे या रवा लाडू मिश्रणासाठी इनफ होतं, म्हणून ते साडेसात चमचे मी नंतर घातले आणि रवा भाजताना तीन चमचे घातलेले आहेत पहा. म्हणजे ह्याच पद्धतीने आणि ह्याच सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही हे जर रवा लाडू बनवले ना तर अगदी व्यवस्थितशीर परफेक्टपणे तुमचे रवा लाडू होतील. बांधायला सुद्धा कोणते प्र म्हणजे तुम्हाला मुश्किल पडणार, म्हणजे बांध हे रवा लाडू बांधायला सुद्धा तुम्हाला अवघड जाणार नाही. व्यवस्थितशीर असं एकाच प्रयत्नात म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच जरी हे करायला घेतलात ना रवा लाडू तरी सुद्धा व्यवस्थितशीर असे हे रवा लाडू तुम्हाला जमतील पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही हे रवा लाडू बनवले तर. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ, आवडला का तुम्हा सर्वांना? हा मस्त अशा पद्धतीने आपले हे पावशेर रव्यापासून अर्धा किलोच्याही वरती असे हे सहाशे ग्रॅमचे मस्त असे हे विदाऊट पाकातील सर्व चुका टाळून सर्व रेसिपी टिप्स फॉलो करून आपण हे विदाऊट पाकातील रव्याचे लाडू बनवलेले आहेत. यूट्यूब फॅमिली, आजचा हा कुकिंगचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीमधील पदार्थासाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीमधील पदार्थ योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत तुम्हाला शिकता येतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन आपल्या भारतीय खाद्य संस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.